नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Solapur पासून 4 किलोमीटर अंतरावरती असलेल्या बाळे या मंदिरास भेट देत आहे. महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत असणाऱ्यापैकी khandoba हा एक आहे. समोरील बाजू आता आपण आतमध्ये आलेलो आहे. आतमध्ये येताना मंदिराचे दृश्य या पद्धतीत दिसते. समोर आतमध्ये गेल्यानंतर मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला पादुका ठेवलेल्या आहेत, त्याचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो. प्रवेश करतेवेळी वरती काळ्या पाषाणामध्ये पूर्ण मंदिरात सजावट केलेली आहे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊ, खंडोबाचे दर्शन घेऊ. आतून मंदिर कसं आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
yelkot yelkot jay mhalhar.
चल
चल.
आतमध्ये आलं की khandoba देवांची प्रतिमा आहे, जे की तुम्ही पाहू शकता. भंडारा खोबऱ्याची उधळण केली जाते या ठिकाणी मंदिराच्या आवारात. ही बाहेरील बाजू आहे. आपण आता बाहेर आलो आहे मंदिराच्या. प्रदक्षिणा मारताना लोक या ठिकाणी भंडारा व खोबऱ्याची उधळण करतात. देवाला भंडारा आणि खोबऱ्याचा मान आहे. प्रशस्त असं मोठं मंदिर आहे, बघण्यासारखं आहे. तुम्ही कधीही व्हिजिट देऊ शकता. पूर्ण दगडामध्ये बांधलेलं हे मंदिर आहे.
टाकला भंडारा.
प्रदक्षिणा लोक घालतात. पाठीमागील बाजू मंदिराची. प्रदक्षिणा मारून समोरील बाजूला आलेलो आहे आपण. मंदिराच्या आवारात झाडे पण आहेत, त्याच्यामुळे जरा निसर्गरम्य वातावरण असल्यासारखं आहे. छान वाटतं मंदिरात आल्यानंतर. त्या ठिकाणी बसलेला मारुती आहे. आपण आजपर्यंत उभे मारुती पाहिले असतील, पण या ठिकाणी बसलेले मारुती आहेत.
तिथे ह्याच्यावर सोड. त्या हातावर.
रुमाल झाला सगळा तुझा पिळून.
प्रशस्त असा आवार आहे.
इथे मोठे असे बेलाचे झाड मंदिराच्या आवारात आहे.
साखर वाटते. इथे वाटते.
हे दुसरे प्रवेशद्वार आहे. या ठिकाण या बाजूने आपण आत जाऊ शकतो किंवा बाहेर येऊ शकतो.
श्री क्षेत्र khandoba बाळे.
दोन प्रवेशद्वार आहेत, जे की आपण सुरुवातीला पहिल्यांदा पाहिलं आणि आता पाहताय ते एक. yelkot yelkot jay mhalhar. नमस्कार.